गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना. तर बघा, मी आत्ताच आले दुकानात. किती 10:30 झालेत आणि एकतर आता पावसाचं वातावरण वाटतं, आभाळ आलंय. तर बघा, एवढ्या साड्या आहेत हात शिलाई करायच्या मला. तर आता हे सगळं आवरायचे, पहिलं साड्याच हे करून घेते, म्हणजे कसं नंतर मोकळं जरा. बघा, सगळा ढीग लागला, याच्यावर पण साड्या, याच्यावर पण साड्या. नंतरच ब्लाऊज घेते शिवायला. आणि ही साडी बघा, तिरंग्याची ऑनलाईन मागवलेली आहे, मस्त आहे साडी. त्याचा शिवायचा आहे ड्रेस. तर चला लागू कामाला. तर मस्त सगळं झाडून भिडून घेतलंय आता सगळं. हे बघा, सगळं साफ साड्या पण करून ठेवल्यात. हे हात शिलाई हे वाल्या किती होत्या? 1 2 3 4 5 होत्या, 5 होत्या साड्या हात शिलाई करायच्या. आणि आता एवढ्या साड्या आहेत पिको फॉल करायच्या, इथं पण आहेत. आता त्याचे फॉल काढलेत मी त्या साड्याचे, बघू शकता एवढे फॉल आहेत. किती 10 10 12 आहेत फॉल. तरी अजून 2-4 फॉल नाही ते माझ्याकडं, ते आणावं लागतील मला दुसरीकडून. हे 12 फॉल आहेत एवढ्या साड्या. आणि काल जे ब्लाऊज शिवले होते का त्याला हुक लावायचे आहेत, हे त्याला घेते आता हुक लावून. आणि हा एक ब्लाऊज पण झालेला आहे शिवून, काल जो अर्धा राहिला होता तो कटोरीचा आहे पण तो हा बघा. तर आता साहेब आल्यावर करते आता, एवढे तोपर्यंत वाळत्यात फॉल. पटापट आता तेवढे हुकं लावून घेते, मग बाकीचे ब्लाऊज कट करून ठेवते. हे बघा, आणि फॉल धुवायला टाकते आता. चाललंय इकडं माझं हुकं लावायचं, 2 ब्लाऊज राहिलेत हुकं लावायचे. आणि बघा धुणं कसं वाळू घातलंय, <laughs> एवढे फॉल आहेत वाळू घातलेत. मग साहेबाला आज काम भरपूर आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 साड्या आहेत. 12 साड्याला पिको फॉल करायचा आहे. मस्तपैकी वाळू घातलंय, <laughs> मस्त धुणं दिसायला लागलं. तर आत्ता घेतले ब्लाऊज कटिंग करायला. 6 ब्लाऊज आहेत, हे बघू शकता, 6 ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत आणि ते पण कटोरीचेच आहेत. हे बघा, माप टाकले, मागचा भाग मुंडा कटोरी, इथं बाई, इकडे क्रॉस पट्टी.
सहा ब्लाऊज आहेत, अजून दोन आहेत, पण म्हणलं हेच पहिलं कट करून घ्यावं. सहा ब्लाऊज आहेत ते, याचीच कटिंग करणार आहे पटापटा पहिलं. कसं कट केली बघा, कट केले सगळे एक एक आपलं सगळं क्रॉसपट्टी मागचा भाग. मग आपली कातरच आहे तशी जबरदस्त, 11 नंबरची कातर आहे. सहा सहा ब्लाऊज एका टायमात कट. तर बघा कट करून ठेवले आता एवढे ब्लाऊज. किती? सहा, सात, सात, आठ, नऊ, 10, 10 आणि हा 11. आता एवढे कट, हे तीन कट करायचे. आणि बघू शकता आता पण साड्या किती छान आल्यात माझ्याकडे शिवायला, खूपच छान आल्या, आत्ताच आल्यात. अजून एक दुसरी दाखवते, खूपच सुंदर आहे साडी आहे ना, वाव. आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे, असं बाहीला भरलेला आहे पूर्ण खडे. खूप छान साड्या आलेल्या आहेत शिवायला. ते वाईट आहे, सोमवारसाठी वाईट. एवढं काम आहे आमच्या साहेबाला आज. आज तर नाही, आता उद्या सुट्टी आहे गुरुवारची. उद्या दिवसभर कुठंच नाही जायचं बाबा उद्या. एवढं सगळं काम आटपून घ्यायचंय. रक्षाबंधनचे ब्लाऊज आहेत सगळे.